नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन कुगडकर, bhau chi sheti या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेवग्याची शेती कशी करायची आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचं महत्त्व काय शेवग्याचं आणि त्याचं डिमांड काय, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघू. त्याचबरोबर यदि आपण किती बाय किती अंतरमध्ये शेवग्याचं बीज टिपणार आहोत याची पण आपण माहिती घेऊ. मित्रांनो, आपण हे व्हिडिओ काहून बनवत आहोत? मित्रांनो, आपण 2021-22मध्ये सरकारला बरेचदा आपण पत्र लिहून पाठवलं, परंतु त्याचं उत्तर नाही आला, कारण का शेतकरी आत्महत्या खूप वाढत आहे. या माझं महत्त्व होतं का आपण शेतकऱ्याला कसं प्रोत्साहित करावं आणि शेतकऱ्याच्या समस्या कसं सोडावं, या व्हिडिओच्या माध्यमातून मी हळूहळू शेतीमध्ये उतरला आहे. नाहीतर जॉब कुठं पण मिळू शकते आणि कुठं पण जाऊन जॉब करू शकतो, परंतु महत्त्व आहे की आपला शेतकरी जर समोर जाईल तर आपला विदर्भसुद्धा समोर जाईल. त्याचप्रमाणे इथं ट्रान्सपोर्टचा खर्च खूप आहे, त्यामुळे शेतकरी वेगळी शेती करण्यास प्रोत्साहित होत नाही. परंतु युवा शेतकरी आहे ना समोर यायला पाहिजे आणि चांगली तांत्रिक पद्धतीनं, आधुनिक पद्धतीनं शेती करायला पाहिजे. तर हाच प्रसंग आपण निर्माण करणं खूप जरुरी आहे. त्यामुळे शेतकऱ्याशी जुळणं पण महत्त्व आहे. त्यामुळे व्हिडिओ बनवून शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं हे मला खूप महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून मी तुमच्याशी हळूहळू जोडत आहो. कुठं ना कुठं तरी थोडा मी चुकतो, परंतु त्या चुका हळूहळू मी दुरुस्त करत आहे मित्रांनो. तर तुम्ही मला प्रोत्साहन करा आणि माझ्याशी जोडा. आपला विदर्भ समोर न्यायचा आहे, त्याचबरोबर आपला शेतकरी पण आत्महत्या रोखायची आहे. मित्रांनो, याचं अंतर जर बघितलं तर आपण ज्या पद्धतीने कापूस टिपतो ना, आपण त्याच पद्धतीने टिपायचं आहे. जवळपास 2 ते 3 फूट आपल्याला अंतर ठेवायचं आहे. कचरा हर्बिसाइड याला मारलेली आहे दवाई, तर कचरा मरून जाईल आपल्या पाऱ्यावरचा.
ओडिसा टाईप ही व्हेरायटी आहे मित्रांनो बियाणं.
एक पण बी टाकू शकता किंवा दोन पण बी टाकू शकता तुम्ही.
बियातून रूपांतरण होऊन ते अंकुरातून रूपांतरण होऊन झाड झालं आहे. आता बघा, हे शेवग्याचं झाड बघा आपण कशा पद्धतीनं लावलं आहे. 2 ते 3 फूट आपण अंतर घेतलं आहे. मित्रांनो, आपण हा पाऱ्यावर लावला आहे.
शेवग्याचे खूप महत्त्वाचे फायदे आहे, जसं कॅल्शियम भेटते, आयरन भेटते. या शेंगा पण खूप महाग चालल्या जातात. ठोकमध्ये जवळपास 35 ते 30 रुपये किलो जातात आणि चिल्लर विकतो म्हटलं तर 80 रुपये किलो जातात. तर याचे बिया पण काम आहे, या बियाचे ऑइलसुद्धा निघतो, तसंच याचे पानंसुद्धा मार्केटमध्ये विकले जातात. शेवग्याच्या पानाचं मोरिंगो पावडर म्हणून विकल्या जातो बऱ्याच मार्केटमध्ये. मित्रांनो, स्वतःचं जर प्रोडक्ट बनवायचं असेल तर तुम्ही ते पण करू शकतात. बऱ्याच सरकारच्या योजना येतात, त्या योजना अंतर्गत तुम्ही लावू शकतात किंवा स्वतः बिया घेऊनसुद्धा लावू शकतात. शेवग्याचे पानं इम्युनिटी बूस्टरवर काम करते, तसंच वेट लॉसवर सुद्धा काम करते, वजन कमी करण्यासाठी. आणि स्किन केअर म्हणजे चेहऱ्याची त्वचा जर ड्राय पडली असेल त्याच्यावर सुद्धा काम केले जाते. हेअरफॉल जर होत असेल त्याच्यावर सुद्धा काम केलं जातो. बारीक बारीक गोष्टी आहे आपल्या शरीरामध्ये, जसं गॅस पकडत असेल त्यावर सुद्धा काम केलं जातो. तर निश्चित मोरिंगो पावडर हा आयुर्वेदिक आहे, केमिकल फॉर्ममध्ये आपण नाही बनवू शकत, कारण का तो नॅचरलीच विकला जातो. तर अशा गोष्टी आपण छोट्या छोट्या करून आपण स्वतःचा बिझनेससुद्धा तयार करू शकतो.
मित्रांनो, आपल्याला जर ट्रान्सपोर्टचा खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला प्रत्येक गावची 10-10 शेतकरी मिळून या प्रोजेक्टवर काम करावं लागेल. प्रत्येकी जसं आंब्याचं लावायचं आहे, तसं चिक्कूचं लावायचं आहे, तर असे एका गावचे एक एक शेतकरी मिळून असा 10 जणांचा ग्रुप बनवून ही प्रोसेस करावं लागते, तेव्हाच कुठं ना कुठं तरी समोर जाऊ शकते शेतकरी, नाहीतर अशक्य आहे. एकटं करतो म्हटलं तर त्याला काही शेतकरी पण जोडणं खूप जरुरी आहे. मित्रांनो, आता जर बघितलं तर ग्रामीण क्षेत्रातले जे रोड आहे ते खूप खराब आहे, ज्यामुळे येणं जाणं मार्केटला काही शेतकऱ्याला दूध विकायचं आहे, भाजीपाला विकायचा, अशा प्रसंगी रोड पण खराब आहे. तर सरकार त्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे आणि ग्रामीण क्षेत्राकडे, कारण का जर गांधीजीनं म्हटलं होतं खेड्याकडे चला, तर मुख्य आहे उद्देश जर खेड्यातला शेतकरी जर डेव्हलप नसेल तर इंडिया हा कधीच डेव्हलप होणार नाही.
हा पार्ट 1 आहे, आपण पार्ट 2 मध्ये लगेच भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो.